shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी साजऱ्या केल्या जातात, त्यातील एक कृष्ण पक्षात आणि एक शुक्ल पक्षात. श्रीहरी विष्णूसाठी एकादशी तिथी समर्पित आहे, त्यामुळे एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला वरुथिनी एकादशी म्हटले जाते. या दिवशी विष्णू भगवानाच्या वामन रूपाची पूजा केली जाते. या दिवशी व्रत वैकल्य आणि पूजापाठ केल्याने आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून तर मुक्तता मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. वरुथिनी एकादशीचे व्रत केल्याने दहा हजार वर्ष तपश्चर्या केल्यासारखे फळ आपल्याला प्राप्त होत असतं. वरुथिनी एकादशी ही सौभाग्य देणारी एकादशी आहे, त्यामुळे माणसाच्या पापांचा नाश होऊन मोक्षाची प्राप्ती होते. या एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्याने भगवान विष्णू प्रसन्न होऊन सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती आणि वैकुंठ धामामध्ये आपल्याला स्थानसुद्धा प्राप्त होतं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय करण्याला सुद्धा महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला वरुथिनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व नकारात्मकता, सर्व अडचणी नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर ह्या सर्व समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, तरीसुद्धा वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं, कलह, कटकटी, आजारपण, त्याचबरोबर आपली लहान मुलं आहेत ती अभ्यास करतायत पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना नोकरी प्राप्तीमध्ये समस्या येते, बऱ्याचदा त्यांची लग्न जुळण्यामध्ये समस्या येते, बऱ्याचदा संतान प्राप्तीमध्ये समस्या येते, आपल्या नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला यश हे मिळत नाही. तर अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला हा उपाय करायची गरजही भासत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. पण जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी ही वेळ असते ती माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची थोडी मोठी सारखी पंती असेल ना ती लागणार आहे आणि त्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. मी नेहमी सांगते भीमसेनी कापूरच उपायांकरता वापरत जा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन हिरव्या वेलची आणि दोन लवंगा घ्यायच्यात. ह्या ज्या हिरव्या वेलची आणि लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या, कारण कोणत्याही उपायाकरता जर आपण चांगल्या वस्तू वापरल्या तर त्याचा प्रभावसुद्धा आपल्याला चांगला हा मिळत असतो. आणि घरामध्ये लवंगा आणि वेलची जाळल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होतात, कारण माता लक्ष्मीला लवंग आणि वेलची ह्या अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडीशी पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आणि उतरवल्यानंतर आपल्याला ती पिवळी मोहरीसुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायची आहे. पिवळी मोहरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य हे नष्ट करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. आता आपल्याला हे भांडं घेऊन आपल्या देवघराजवळ जायचं आहे, पण हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घराच्या सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्ती, अलक्ष्मीला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायची आहे. म्हणून आपल्या घरातला मुख्य प्रवेशद्वारा, त्याचबरोबर सर्व दरवाजे आणि खिडक्या आपल्याला खोलायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि मग हा उपाय आपल्याला करायला घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, त्या मातीच्या पंतीमध्ये जे कापूर आहे तो देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला कापूर प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक चमचाभर शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं. तूप देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि तुपाच्या वासाने सुद्धा माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यानंतर जेव्हा हा धूर तयार होईल त्यानंतर आपल्याला हे कापूर, हे जे भांडं आहे मातीचं, ते आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेव देवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा तुम्ही shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरभर हे भांडं फिरवायचं. त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन हे भांडं आपल्याला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा घरामध्ये मंत्रोच्चार बरोबर कापूर जाळला जातो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, दारिद्र्य हे नष्ट होऊन जातं आणि आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. म्हणूनच प्रत्येकाने आज संध्याकाळी हा प्रभावी उपाय करायचा. जेव्हा कापूर शांत झाला की आपल्याला काय करायचं, त्या भांड्यामध्ये काही वस्तू जळालेल्या असतील, काही अशाच असतील तर आपल्या घरापासून लांब नेऊन ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा. नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, अलक्ष्मी आहे, ते आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होईल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहून आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.